जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 आजपर्यंत आपण जे महत्त्वाचे या संदर्भात जे व्हिडिओ पाहिले, त्यानंतर बऱ्याचशा अशा शिक्षकांना वाटायचं की बाबा बदली होते की नाही होत. तर आज दिनांक 1 जून 2025ला त्या संदर्भात शासनाने म्हणजेच विन्सिस कंपनीने बदली पोर्टलवर नुकत्याच याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत कार्यरत सर्व शिक्षकांना कळवण्यात येते की आज दिनांक 1 जून 2025ला बदलीपात्र शिक्षक सुधारित यादी, बदली अधिकारप्राप्त शिक्षक यादी, विस्थापित राऊंडसाठी पात्र शिक्षक यादी अशा प्रकारच्या 3 याद्या पोर्टलवरून जिल्हा परिषद बुलढाणा यांनी प्रसिद्ध केलेल्या आहेत. त्यानुसार जर चुकीच्या माहितीमुळे आपली बदली झाली किंवा बदलीतून सूट मिळाल्यास असे शिक्षक प्रशासकीय कारवाईसाठी पात्र ठरतील, अशा प्रकारची महत्त्वाची सूचना या बदली पोर्टलच्या अनुषंगाने देण्यात आलेली आहे. सर्वप्रथम बदलीपात्र शिक्षकांची यादी. यामध्ये ज्या शिक्षकांच्या सध्याच्या क्षेत्रात 10 वर्षे सेवा व सध्याच्या शाळेत 5 वर्षे सेवा पूर्ण झाली आहे यांचा समावेश होतो. याकरिता करंट एरिया जॉईनिंग डेट व करंट स्कूल जॉईनिंग डेट या दिनांकाचा उपयोग होतो. त्याकरिता प्रत्येकाने आपल्या या दोन्ही दिनांक तपासून बरोबर असल्याची खात्री करावी. म्हणजे बदलीपात्र शिक्षक या यादीमध्ये जे शिक्षक आहेत त्यांची सेवा जी आहे ही 10 वर्ष, संपूर्ण सेवा 10 वर्ष आणि ज्या शाळेवर कार्य आहे त्या शाळेवर 5 वर्ष अशा प्रकारच्या 2 दिनांक तपासून त्यांची बदलीपात्र यादी तयार करण्यात आली आहे. त्यामध्ये करंट एरिया जॉईनिंग डेट आणि करंट स्कूल जॉईनिंग डेट हे महत्त्वाचे आहेत. त्यानंतर दुसरी यादी आहे एन्टायटल लिस्ट, बदली अधिकार प्राप्त शिक्षक. यामध्ये ज्या शिक्षकांची अवघड क्षेत्रातील सेवा 3 वर्षे पूर्ण झाली आहे असे शिक्षक येतील. तसेच ज्या शिक्षकांची 2022मध्ये बदली अधिकार प्राप्त असतानासुद्धा बदली न झालेले शिक्षक हे सुद्धा यामध्ये येतील. तर अशी ही अवघड क्षेत्रातील बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची दुसरी यादी. यामध्ये ही बाब लक्षात घेणे आवश्यक आहे की यामधील यादीतील शिक्षकांची करंट एरिया जॉईनिंग डेट ही ती शाळा अवघड क्षेत्र म्हणून घोषित झाल्याची दिनांक किंवा त्या शाळेवर रुजू झाल्याची दिनांक यापैकी जी नंतरची असेल ती असायला हवी.
त्यानंतर तिसरी आहे difficult area list random round करिता पात्र शिक्षकांची यादी. या यादीमध्ये ज्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रात सलग 10 वर्षे सेवा पूर्ण झालेली असून मग शाळेवर 5 वर्षे पूर्ण झाले नसले तरीही व बदलीपात्र यादीमध्ये नाव नसले तरीही त्यांचे नाव सदर यादीमध्ये येईलच. म्हणजे तुम्हाला सर्वसाधारण क्षेत्रामध्ये 10 वर्षे सेवा तुमची झालेली आहे तर तुम्ही रँडम राऊंडकरता पात्र आहेत. अशा सर्व शिक्षकांची यादी या रँडम राऊंड यादीमध्ये आलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला शाळेवर एक दिवस झाला तरी तुम्ही या रँडम राऊंडसाठी पात्र आहात. त्यामुळे प्रत्येक शिक्षकांनी याद्या तपासून घ्याव्या व आपल्या करंट एरिया जॉईनिंग डेट व करंट स्कूल जॉईनिंग डेट तपासून घ्याव्या. यामध्ये आता कोणताही बदल होणार नाही याची नोंद घ्यावी. अशा प्रकारची माहिती जिल्हा बदली नियंत्रक कक्ष, जिल्हा परिषद बुलढाणा यांनी आज 1 जून 2025ला सर्व शिक्षकांना दिलेले आहे. त्याप्रमाणे आता या यादीमध्ये किंवा आपल्या कोणत्याही प्रोफाईलमध्ये बदल होणार नाही. आता यानंतर लगेच संवर्ग 1 आणि संवर्ग 2 यांना आपले प्रेफरन्स जे आहेत 30 जे आपल्याला बदलीपात्र आपण आहात आणि आपल्याला जे 30 निवड शाळा द्यायच्या आहेत त्या शाळांची निवड किंवा तुमचा फॉर्म भरण्याची तारीख लगेच आता पोर्टलवर जाहीर होणार आहे. धन्यवाद.